मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये माया मनूला विचारते, तुला माझ्याबरोबर राहायला आवडेल ना? तेव्हा नक्कीच आवडेल, का नाही असं आता मनू म्हणते. अरुंधती आणि आशू खूप नाराज होतात. त्यावेळी मनू म्हणू लागते, पण नेहमी राहायला नाही आवडणार, कारण आशुतोष म्हणजे जादूगार, त्याचबरोबर अरुंधती काकू माझी एवढी काळजी करतात ना, मला त्यांच्याकडे खूप सेफ वाटतं आणि आयुष्यभर त्यांच्याकडेच राहायला खूप आवडेल. मला माझी काकू आहे ना ती आईच वाटते, असं म्हणून आता मनू तिचा निर्णय सांगते. तेव्हा हे ऐकताच मायाला जरा धक्काच बसतो. अरुंधती आता पुढे येते आणि मनूचा हात पकडत तिला विचारते, काय म्हणालीस बाळा तू? तेव्हा मी तुला आई म्हणू शकते का असं म्हणून विचारते. अरुंधतीला आता खूपच आनंद होतो. तर आता मी जादूगारला बाबा म्हणू शकते का? मला तुमच्याबरोबर खूप सेफ वाटतं, आई बाबा असं म्हणून ती त्या दोघांनाही हाक मारते. त्यावेळी आता अरुंधती आणि आशू दोघेही जवळ येतात, मनूला घट्ट मिठीत पकडतात. आता आशू म्हणतो, हे शब्द ऐकण्यासाठी मी केव्हापासून वाट पाहत होतो, आज मन तृप्त झालं असं म्हणून तो मनूला जवळ घेतो. अरुंधती आशू मनूला मिठी मारतात, तर ती आई बाबा असं म्हणून दोघांनाही बोलते. मायाला मात्र वेगळ्याच प्रकारची आता भीती वाटू लागते. दुसरीकडे आरोहीने तिच्याच लग्नाची पत्रिका आता स्वतः बनवलेली असते. अगदी साधी सिंपल, सर्वांनाच आवडेल अशी. ती अनघा आणि घरातील सर्वांना दाखवते. अनघा म्हणते, त्यावर पैठणीचे काठ आहेत ना, म्हणून मला ही पत्रिका खूप आवडली, छान दिसतीये ना. त्यावेळी आता ती अनिरुद्धला देखील ती पत्रिका दाखवते. अनिरुद्ध म्हणतो, अगोदर आजी आप्पांना दाखव, मग फायनल होईल. आता आप्पा ती पत्रिका पाहतात आणि म्हणतात, वा रे वा, खूप छान आहे, तू स्वतः डिझाईन केली का आरोही? आरोही म्हणते, हो आप्पा, मी ना लॅपटॉपवर डिझाईन केलं आणि सर्वांना दाखवायची म्हणून यशला त्याची प्रिंट काढून आणायला सांगितली. आप्पा म्हणतात, यशचा देखील खारीचा वाटा आहे म्हणायचं, म्हणजे माझ्या यशने थोडं तरी. यश म्हणतो, पीटर तूच रे तूच, तूच माझं फक्त कौतुक करतोस. आरोही म्हणते, मी नाही करत का रे तुझं कौतुक, काही पण का बोलतो? यश म्हणतो, तू माझं मी तुझं कौतुक नेहमी करतो. पुढे आरोही आप्पांना म्हणते, जर काही चूक असेल तर सांगा, मी लगेच दुरुस्त करते. आप्पा म्हणतात, दुरुस्त करण्यासारखं काही नाहीये, एकदम मस्त आहे. हा अनघा विचारते, आप्पा तुमच्या काळी कशा पत्रिका होत्या? त्यावेळी आप्पा सांगू लागतात की आमच्या वेळी अँटिकच पत्रिका होत्या, आत्ता कशा डिजिटल प्रिंट आले, परंतु तेव्हा सर्व अक्षरं एकाच रंगामध्ये, ती पत्रिका कोणती आणि काय कोणतं कळतच नव्हतं, पण मजा यायची तेव्हासुद्धा. आणि मी मुद्दामच साखरपुड्याच्या पत्रिका देखील छापून घेतल्या होत्या आमच्या लग्नामध्ये, पण त्याचीही एक वेगळीच गंमत आहे. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, आप्पा ती गंमत सांगा ना. आणि आरोही तुला माहीत आहे का, आप्पांकडे प्रत्येक गोष्टीमध्ये किस्से असतात आणि ते ऐकण्यासाठी खूप मजा येते. तेव्हा आता सर्वजण आप्पांचा तो किस्सा ऐकू लागतात.
दुसरीकडे माया ही खूप रडत असते. रूममध्ये येऊन तिला आता मनूचं बोलणं आठवत असतं. अरुंधती काकू आणि जादूगार यांच्याबरोबर मला सेफ वाटतं, ते माझे आई बाबा असले तर खूप रडू लागते. त्याचवेळी अरुंधती तेथे येते आणि म्हणते, माया तुझ्याबद्दल मलाही वाईट वाटतंय, तेव्हा मला कुणाच्या सहानुभूतीची गरज नाहीये, मी एकटीच बरी आहे असं माया रडतच म्हणते. त्यानंतर माया आता लगेच पर्समधून काही पत्र काढते आणि म्हणते, मी मनूला ही पत्र लिहिली होती आणि ठरवलं होतं की जेव्हा मनूला सत्य समजेल ना की मी तिची आई आहे, मग तिला हे सर्व लेटर वाचायला द्यायचे, म्हणजे तिला समजेल मी तिला माझ्यापासून का दूर ठेवलं होतं. पण आता हे शक्य नाही आहे. अरुंधती म्हणते, हे बघ माया, आमच्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आनंदाचा होता आणि आम्ही तो आनंद सेलिब्रेट करणार, पण तुझाही दिवस येईल. आज आमचा दिवस होता, उद्या तुझा दिवस येईल. त्यावेळी माया म्हणते, मला असं वाटत नाही, कारण मनू पूर्णपणे तुमच्यामध्ये गुंतली आहे. इकडे आप्पा तो किस्सा सांगू लागतात की साखरपुड्याच्या पत्रिकेमध्ये जो पत्रिका छापणारा होता त्याने स्वतःचंच गाव, त्याचबरोबर त्याने निमंत्रक म्हणून स्वतःचं सर्व मजकूर चुकीचा छापला होता, त्यामुळे सगळा घोळ झाला. अनोळखी माणसांसमोरच आमचा साखरपुडा संपन्न झाला. त्यावेळी सर्वजण आता हसू लागतात. कांचन म्हणते, सर्व लोक अनोळखी नव्हती तेथे, तुम्हाला समजतं का त्यावेळी नक्की काय झालं होतं? आमच्या घरचे पण सर्वजण होते तेथे आणि तुमच्या घरचे सुद्धा होते. आता काही लोक होती अनोळखी, त्याला काय करायचं असं म्हणून कांचन लगेच आरोहीकडून पत्रिका घे, मीच पाहते यामध्ये काही चुका आहेत की नाही. त्यावेळी आता ती निरखून निरखून ती पत्रिका पाहते आणि म्हणते, जवळच्या लोकांची अजिबात नावं तरी आहेत का यामध्ये? अगं आमच्या वेळी किती नावं असायची. सर्व काही आधुनिक करण्याची गरज नाही, थोडं पारंपरिकपणा पण पाहिजे. यश म्हणतो, आजी तुला ज्या काही चुका वाटतायत ना त्या सांग, आम्ही यामध्ये सुधरवून घेऊ. कांचन म्हणते, मला ही पत्रिका आवडली नाही, दुसरीच छापायची. आता सर्वजण डोक्याला हात लावतात. दुसरीकडे माया सांगते, अरुंधती मी खूप नाकासमोर चालणारी मुलगी होते. माझे बाबा हे देवपूजा त्याचबरोबर वगैरे नेहमी म्हणायचे, लोकांच्या घरी सुद्धा जायचे. मी एक खूप संस्कारी घराण्यातील मुलगी आहे. मी लहान असतानाच एका मुलाच्या प्रेमात पडले आणि मी त्याच्या प्रेमामध्ये एवढी आंधळी झाले की मी कुणाचंही कधी ऐकलं नाही. आणि मग त्याच्यानंतर घरच्यांचा विरोध, मग मी त्याच्याबरोबर पळून गेले. पळून गेल्यानंतर मला समजलं की तो मला धोका देतोय आणि चुकीच्या मार्गावर घेऊन जातोय. माझे डोळे क्षणातच उघडले, परंतु त्यावेळी त्याचा काही फायदा नव्हता. मी स्वतःचं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच क्षणी मला समजलं की माझ्या पोटात एक गर्भ वाढतोय, एक बाळ वाढतंय. तेव्हा खरं तर माझ्या पायाखालची जमीन सरकली. मग नंतर मी पुन्हा चुकीचा मार्ग अवलंबण्याचा प्रयत्न केला, म्हणजेच मी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. पण मी म्हटलं या निष्पाप जीवाची त्यात काय चूक, म्हणून मी तिला कसंबसं वाढण्या वाढवण्याचं ठरवलं. माझ्याकडे पैसेसुद्धा नव्हते, परंतु जिद्दीने कसेबसे नऊ महिने गेले. तिचा जन्म झाला. मग पंधरा दिवस मी तिच्याबरोबर राहिले. का आश्रमामध्ये तिला सोडून आले. म्हटलं माझ्या डोक्यावर छप्पर नसेल ना तरीही चालेल, परंतु माझ्या मनूच्या हवं.
असाच मी विचार केला, नंतर जिद्दीने लढले, त्याचबरोबर जिद्दीने अशी कुठेही राहिले आणि हे डे स्कूल ओपन केलं. तुला एक सांगू अरुंधती, मी खूप जिद्दीने हे सगळं काही केलं आहे, त्यामुळे मला असं वाटतं माझी मनू माझ्याकडे असावी. अगं मी तिला खूप त्रास दिलाय, परंतु आता बस झालं अरुंधती, मी तिला सर्व काही सांगणार आहे. माझ्या मनूला मी अजून नाही दूर ठेवू शकत, असं म्हणून ती आता मनूकडे चाललेली असते. दुसरीकडे आरोही आता पत्रिका फाडून टाकणार असते, तेवढ्यातच यश तेथे येतो आणि म्हणतो की प्लीज नको फाडू ही पत्रिका, खूप छान आहे तू केलेली ही पत्रिका. त्यावेळी आता आरोही म्हणते पण आजींना नाही आवडली ना. अरे रात्र रात्र जागून मी ही पत्रिकेचं डिझाईन फायनल केलं आहे आणि किती मेहनत घेतली आहे याच्यावर, आणि आजींना आवडत नाही, सगळं काही त्यांच्या मनाप्रमाणे व्हायला हवं असं तुला वाटतं का? त्यावेळी यश म्हणतो तसं नाही आहे, अगं आपण एकत्र कुटुंबात राहतो म्हटल्यावर त्यांचा विचार करायला हवा ना. त्यावेळी आरोही म्हणते अरे पण आपल्या विचारांना आपल्या मतांना काही किंमत आहे की नाही या घरात, सगळं त्यांचंच ऐकायचं का? त्यावेळी यश म्हणतो हे बघ, एकदा का तू लग्न करून या घरात आली ना मग तुला समजेल की सर्वांची मनं किती जपावी लागतात. त्यावेळी आरोही म्हणते अरे पण तुला माहिती आहे ना, लग्न म्हणजे आपल्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि त्याच्या बाबतीतले निर्णय काही आपले असावेत असं मला वाटतं. मी जे डिझाईन फायनल केलं ते काही वाईट आहे का? अरे मला असंच हवं होतं, म्हणजे माझा काही अधिकार नाही का? सर्व काही त्यांचंच ऐकायचं का? यश म्हणतो प्लीज, आजीचा हट्टी स्वभाव आहे म्हटल्यावर आपल्याला त्यांचं ऐकावं लागेल, नंतर सर्व काही सुरळीत होईल, तू काय एवढं टेन्शन घेतेस, ही पत्रिका अजिबात तू फाडणार नाहीयेस, हे बघ तुला शपथ आहे, असं म्हणून यश आरोहीचा राग घालवण्याचा प्रयत्न करतो. आरोही आता चिडलेलीच असते. तर संजना आता त्या दोघांचं सर्व बोलणं ऐकत असते आणि कॉफी पित असते. तर इकडे यश म्हणतो प्लीज आजीच्या मनाने छापूयात ना आपण ही पत्रिका. आरोही आता काहीच बोलत नाही. तर तो आता तिचा राग घालवण्यासाठी म्हणतो हे बघ, आप्पा कसा किस्सा रंगवून रंगवून सांगतात तसा आपणही हा किस्सा रंगवून सांगूयात. म्हणजेच लग्नाच्या वेळी नक्की काय झालं होतं, आजीला पत्रिका आवडली नव्हती, पत्रिका आजीला आवडली नाही म्हणून तुझ्या आईचा हिरमोड झाला, हे आपण आपल्या मुलांना रंगवून सांगू शकतो ना. तर आता मुलांचा विषय निघाल्यावर मात्र आरोही लाजते आणि म्हणते तुलाच जमतं आहे. त्यावेळी यश म्हणतो एक गोष्ट सांगू का तुला, अगं ही जी तू पत्रिका डिझाईन केली आहे ना ती अजून मॉडिफाय कर आणि ती डिजिटल पत्रिका आपण ऑनलाईन सर्वांना पाठवून देऊ, म्हणजे तुझा अपमानसुद्धा होणार नाही. तेव्हा आरोही म्हणते ही छान आयडिया आहे हा, तुला कसं सुचलं? त्यावेळी यश म्हणतो मगाशी तू रागात होती ना म्हणून तुला नाही सुचलं, नाही तर सुचलं असतं. काय आहे, रागात माणूस काही पण निर्णय घेत. आरोही म्हणते आजीने ज्या काही सूचना दिल्या होत्या त्या पण यात मॉडिफाय करूयात. तेव्हा ठीक आहे असं यश म्हणतो. आरोही जायला निघते, यश तिला मागे खेचतो आणि म्हणतो एवढंच. तेव्हा आता आरोही लाजते आणि मग तेथून जाते. संजना मात्र त्या दोघांकडे पाहतच राहते. यश आता त्या पत्रिकेकडे पाहत असतो, तेवढ्यातच संजना त्याच्या पाठीमागे येऊन उभी राहते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये मनू ही अरुंधतीला म्हणते मी बॅग भरून चालली आता काही दिवस पिकनिकसाठी माया टीचरबरोबर. त्यावेळी आता अरुंधतीला धक्का बसतो. तर आशू हा रागवतो आणि ती बॅगच तिच्याकडून घेतो. त्यावेळी तो आता रागातच मायाला विचारतो, तुम्ही हे काय करताय आणि मनूच्या कोण आहात तिच्याबद्दल निर्णय घेण्यासाठी तुम्ही? त्यावेळी आता माया म्हणते, सांगू का मी कोण आहे? तेव्हा अरुंधती आशू घाबरतात. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.